सर्वच येत आहेत.
हे हा घे नाही
आता आम्ही आलोय समुद्रावर.
हवा डेंजर आहे.
हवा तर डेंजर खूप आहे, पण आता आम्ही थोडा कावळ्यांच्या हातून वाचून आलेलो आहे.
कारण की आमच्यावरती हिटलीच लागलेला काही तुम्ही समजू शकता.
आमच्यावरती हिटलिस्ट लागलेला आता थोडा आधी. आम्ही लेस खायला घेऊन आलेलो, तर एक लेस पडलेला, त्यामध्ये ते कावळे येऊन खात होते. त्यामुळे सगळे एकसाथ एकसाथ आले सगळे तिथे. कमी कमी किती होते,
5-6 लाखाच्या वरती.
20 पर्यंत तरी होते कावळे. ते एकसाथ आधी समोर बसलेले आणि आमच्यावरती लक्ष होते. आणि ते आता हवा पण खूप लागते, कपडे उडत. आता आम्ही थोडंसं पुढे आलेलो तर बघितलं की पाऊस पडतोय. बांद्रा साईडला भरपूर पाऊस पडतोय, बघू शकतात. आणि पाचचे झाड पण खूप हलतायत आता, असं वाटतं की पडणार आहे झाड, नारळ पडू शकतात डोक्यात, काय माहित. आणि बघू शकतात पाऊस येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला जर इकडे चांगलं जागा बघायची असेल ना बसण्यासाठी, किंवा तुम्ही स्टडी करत असाल, अभ्यास करत असाल, तर ही जागा एकदम परफेक्ट आहे. आणि इथे एक अजून पण चांगली गोष्ट आहे ते तुम्हाला दाखवतो आता मी. तर ही एक परफेक्ट लोकेशन आहे बसण्यासाठी आणि एक परफेक्ट उदाहरण दाखवलेलं आहे इथे क्रिकेटचा. ही एक जागा आहे असे बसण्यासाठी, तुम्ही बसू शकता इकडे सगळे. आणि झाडं पण खूप आहेत इकडे, बघू शकता नारळाचे झाड आहेत, नारळ पण आहेत. आणि पावसातून शक्यता आपल्या रिस्कवरती बसा खालती, नाही तर नारळ पडू शकतो डोक्यात.
अरे आपण पण त्या नारळाच्या झाडाखाली बसलोय.
हा पण एक मस्त व्ह्यू पॉइंट आहे इथे बघण्यासाठी. हा पिल्लर आहे वरती मस्त गणपती बाप्पांची मूर्ती बनवून ठेवले भरपूर असे.